जय शेतकरी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून खालील बेलची बटन दाबा व नवीन महत्त्वपूर्ण नोट्स सगळ्यात आधी मिळवा. सुरुवात करूया भाग पाच, कृषी व्यवसाय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रम. A G R दोनशे सतरा, कृषी व्यवसाय व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि कार्यपद्धती. कृषी अर्थशास्त्र म्हणजे काय? कृषी व्यवसायाशी संबंधित अर्थशास्त्रांचा अभ्यास. भारताच्या एकूण उत्पादना उत्पन्नापैकी साधारणपणे किती टक्के उत्पन्न हे शेती व्यवसायामधून प्राप्त होते? पंचवीस ते पस्तीस टक्के. ज्या वर्षी कृषी उत्पादन चांगले येते त्या वर्षी कृषी उद्योगांची परिस्थिती कशी असते? कृषी उद्योगधंद्यात वाढ होते. स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय? संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणे. अर्थशास्त्राच्या एका विशिष्ट घटकाच्या संबंधित अभ्यास करण्याच्या शास्त्राला काय म्हणतात? सूक्ष्म अर्थशास्त्र. राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय बचत, एकूण रोजगार ह्या बाबींचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रामध्ये केला जातो? स्थूल अर्थशास्त्र. कोणाच्या मते अर्थशास्त्र म्हणजे भौतिक किंवा आर्थिक कल्याणाशी निगडीत अशा मानवी क्रियांचा अभ्यास आहे? प्राध्यापक पिगू. मागणी म्हणजे काय? विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीस वस्तूच्या खरेदीची तयारी. मागणीच्या नियमानुसार पुढील गृहीतापैकी कोणते गृहीतक बरोबर नाही? पर्यायी वस्तूंच्या किमतीत भिन्न असाव्यात. वस्तूची किंमत आणि मागणी यांच्यामधील संबंध कसा आहे? किंमत वाढल्यास मागणी कमी होते. वस्तूच्या मागणीवर पुढीलपैकी कोणत्या घटकाचा प्रभाव पडत नाही? वस्तूची अभिलाषा. मागणीची लवचिकता कशात व्यक्त करतात? टक्केवारीत. वस्तूच्या मागणीतील बदलाचे प्रमाण तिच्या किमतीतील बदलाच्या प्रमाणाशी तंतोतंत जुळणारे असल्यास मागणीची किंमत सापेक्ष लवचिकता किती होईल? एक. उत्पन्नातील बदलास एखाद्या वस्तूच्या मागणीतील प्रतिसादाला काय म्हणतात? मागणीची आय सापेक्ष लवचिकता. जीवनावश्यक वस्तू उदाहरणार्थ गहू, तांदूळ, मीठ यांची मागणी कशी असते? कमी लवचिक. अर्थशास्त्रात वस्तूची किंमत ही पुढीलपैकी कोणत्या घटकांच्या तुलने संतुलनाने ठरते? मागणी आणि पुरवठा. एका विशिष्ट काळात एका विशिष्ट किमतीला विक्रेता वस्तूचे जे परिमाण विकायला तयार असतो त्या परिमाणाला काय म्हणतात? पुरवठा. पुरवठ्याच्या नियमात वस्तूची किंमत आणि वस्तूचा एकूण पुरवठा ह्यामध्ये कोणत्या दिशेने बदल घडून येतो? एकाच दिशा. पुरवठ्याचा नियम पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीमध्ये कार्यान्वित होत नाही? भविष्यकाळात वस्तूच्या किमतीमध्ये बदल घडून येण्याची शक्यता. पुरवठ्याची लवचिकता म्हणजे काय? किमतीत होणाऱ्या बदलाने पुरवठ्याच्या प्रमाणात होणाऱ्या बदलाचे मापन. किमतीत थोडा बदल झाल्यास पुरवठ्यात मोठ्या प्रमाणावर बदल घडून येतो तेव्हा पुरवठ्याची लवचिकता कशी असते? परिपूर्ण लवचिक पुरवठा.
किमतीत कितीही बदल घडून आल्यास पुरवठ्यात काहीच बदल घडून येत नाही, तेव्हा पुरवठ्याची लवचिकता पुढीलपैकी कशी असते? परिपूर्ण अलवचिक पुरवठा. किमतीतील बदलापेक्षा पुरवठ्यातील बदल जास्त प्रमाणात असेल तर पुरवठ्याची लवचिकता कशी असते? जास्त लवचिक पुरवठा. किमतीतील बदलापेक्षा पुरवठ्यातील बदलापेक्षा पुर पुरवठ्यातील बदल कमी प्रमाणात झाल्यास पुरवठ्याची लवचिकता कशी असते? कमी लवचिक पुरवठा. एखादी गरज भागविण्याची शक्ती जेव्हा विशिष्ट वस्तूमध्ये असते त्याला काय म्हणतात? उपयोगिता. एखाद्या व्यक्तीने उपभोग घेतलेल्या वस्तूच्या सर्व मात्रांपासून मिळालेल्या एकूण उपयोगितेला काय म्हणतात? सकल उपयोगिता. ज्या ठिकाणी सीमांत उपयोगिता शून्य होते त्या ठिकाणी एकूण उपयोगिता किती असते? सर्वात जास्त. वस्तूची एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता एकमेकीच्या विरुद्ध दिशेने कशा बदलत असतात? कमी जास्त प्रमाणात. एकूण उपयोगितेचा वक्र जेव्हा घटत जातो तेव्हा सीमांत उपयोगिता वक्र कसा होतो? ऋणात्मक. एखाद्या वस्तूच्या उपयोगापासून मिळणारी सीमांत उपयोगिता दुसऱ्या उपयोगापेक्षा जास्त असेल तर ती व्यक्ती दुसऱ्या उपयोगातील काही मात्रा कमी करून पहिल्या उपयोगातील वस्तूचे प्रमाण वाढवून अधिक समाधान मिळविल. ही व्याख्या पुढीलपैकी कोणत्या नियमाची आहे? समसीमांत उपयोगिता. मनुष्याजवळ असलेल्या एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास त्या वाढीपासून मिळणारे जादा समाधान किंवा उपयोगिता त्या वस्तूच्या साठ्यात होणाऱ्या वाढीबरोबर क्रमाक्रमाने घटत जाते. उपयोगितेचा हा कोणता नियम आहे? आरासी उपयोगिता. ज्या घटकामुळे उत्पादन करणे शक्य होते त्याला काय म्हणतात? उत्पादनाचे घटक. भूमीची उत्पादकता म्हणजे काय? भूमीची उत्पादन शक्ती. पुढीलपैकी कोणता घटक उत्पादनाचा घटक नाही? उत्पादन. आर्थिक मोबदला मिळविण्याकरिता करण्यात आलेल्या शारीरिक किंवा मानसिक प्रयत्नांना काय म्हणतात? श्रम. उत्पादन कार्यात वापरले जाणारे मानवनिर्मित साधन पुढीलपैकी कोणते आहे? भांडवल. उत्पादनाच्या एखाद्या विशिष्ट घटकाची मात्रा वाढविल्यामुळे उत्पादित वस्तूच्या मात्रेमध्ये होणारी वाढ प्रमाणापेक्षा जास्त असल्यास तेथे कोणता नियम लागू होतो? वर्धी उत्पत्ती नियम. आरासी उत्पत्ती नियम म्हणजे काय? उत्पादित वस्तूच्या मात्रेमध्ये होणारी प्रमाणापेक्षा कमी वाढ. विशिष्ट उद्दिष्टे साध्य करण्यासाठी इतरांकडून कार्यक्षमपणे कामे करून घेणे म्हणजे काय? व्यवस्थापन. कोणतेही कार्य करण्यापूर्वी त्याबद्दल महत्त्वाच्या बाबी ठरवाव्या लागतात. या प्रक्रियेला काय म्हणतात? नियोजन. नियोजन, संघटन, निर्देशन, समन्वयन व नियंत्रण या कार्याचा समावेश पुढीलपैकी कोणत्या प्रक्रियांमध्ये होतो? व्यवस्थापन. दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणारी कल्पना, मते किंवा भावना यांची देवाणघेवाण म्हणजे काय? संदेशवहन.
कृषी क्षेत्रामध्ये कृषी व्यवसायाला अर्थपुरवठा करणे या बाबींचा समावेश कोणत्या निर्णयाअंतर्गत होतो? प्रश प्रशासकीय निर्णय. व्यवसाय करताना कोणत्या नियोजनास मर्यादा येतात? स्वरूपाचे कार्य करणे. सहायकांना स्वातंत्र्य, आपली बुद्धिमत्ता, उपक्रमशीलता वापरण्याची संधी उपलब्ध करून देणे हे उदाहरण पुढीलपैकी कोणत्या निर्देशन तंत्राचे आहे? मुक्त निर्देशन तंत्र. कृषी व्यवसायाच्या घटकांचे योग्य प्रकारे नियोजन करून त्यापासून अधिकाधिक उत्पन्न घेणे याला काय म्हणतात? कृषी व्यवस्थापन. कृषी व्यवसायामध्ये साधारणपणे पुढीलपैकी कोणती स्थिती असते? पूर्ण स्पर्धा. कृषी व्यवसायातील उत्पादन इतर व्यवसायांच्या तुलनेने कसे असते? नाशवंत असते. कृषी व्यवसायात उत्पादकांची संख्या इतर व्यवसायांच्या तुलनेने कशी असते? जास्त. शेती उद्योगावर पुढीलपैकी कोणत्या घटकाचा प्रत्यक्ष प्रभाव पडत नाही? परकीय चलन. आधुनिक शेतीमधील वाढत्या अनिश्चिततेमुळे आणि अचूक निर्णय घेण्याच्या आवश्यकतेमुळे पुढीलपैकी कोणत्या घटकास अधिक महत्त्व आहे? कृषी व्यवस्थापन. पुढीलपैकी कोणता घटक हा नैसर्गिक धोका आणि अनिश्चिततेचा प्रकार नाही? सरकारची नीती. कृषी व्यवसायासाठी कर्जपुरवठा हा निर्णय पुढीलपैकी कोणत्या उत्पादन व्यवस्थेशी निगडीत आहे? वित्तीय व्यवस्था. शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणावर निसर्गावर अवलंबून असल्यामुळे काय परिणाम होतो? शेतीत धोका आणि अनिश्चितता वाढते. शेती व्यवसायात कोणता सिद्धांत लवकर अनुभवास येतो? घटत्या सीमांत उत्पादनाचा सिद्धांत. कृषी उत्पादनाचे मूलभूत साधन कोणते आहे? भूमी. उत्पादन कार्यात सहाय्य करण्याची भूमीची शक्ती आणि क्षमता म्हणजे काय? भूमीची उत्पादकता. उद्योगधंद्यामध्ये ज्या गोष्टींचा अंदाजच बांधता येत नाही अशा संभाव्य अडचणींना काय म्हणतात? धोका आणि अनिश्चितता. उद्योगात कोणती उपयोग उपाययोजना करून धोका आणि अनिश्चितता कमी करता येते? उत्पादनातील बदल. कृषी उद्योगात भूमी हे उत्प उत्पादनाचे कोणते साधन आहे? निष्क्रिय. धनाचा मोबदला मिळविण्याच्या उद्देशाने केलेल्या शारीरिक किंवा मानसिक प्रयत्नांना काय म्हणतात? श्रम. उत्पादन प्रक्रियेत कोणत्या मालाचे किती उत्पादन करायचे अशा प्रकारचे निर्णय व्यवस्थापन प्रक्रियेत कोण घेत असतो? व्यवस्थापक. परस्परांच्या मदतीने परस्परांच्या फायद्यासाठी स्वयंस्फूर्तीने उभी राहिलेली संस्था म्हणजे काय? सहकारी संस्था. सहकारी पतसंस्थेच्या स्थापनेमुळे ग्रामीण भागात सावकारांच्या वर्चस्वाचे काय झाले? कमी झाले. नाबार्ड या शब्दाचा कोणता अर्थ आहे? National Bank for Agriculture and Rural Development. Reserve बँकेची शेती पतपुरवठ्याची सर्व कामे एक शिखर संस्था म्हणून कोणती बँक काम करते?
राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक. शेतीसाठी वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांपैकी कोण बिगर संस्थात्मक स्रोत आहे? व्यावसायिक सावकार. अल्पकालीन वित्तपुरवठा हा कोणत्या कारणांसाठी केला जातो? कृषी निविष्ठा खरेदी. मध्यमकालीन वित्तपुरवठ्याची गरज पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी असते? लिफ्ट इरिगेशन उभारणी. दीर्घकालीन वित्तपुरवठा पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी करतात? जमिनीची कायमस्वरूपी सुधारणा. मध्यमकालीन वित्तपुरवठ्याचा कालावधी किती असतो? पंधरा महिने, पाच वर्ष. दीर्घकालीन वित्तपुरवठा किती कालावधीसाठी करण्यात येतो? पाच वर्षापेक्षा अधिक. कृषीसाठी वित्त पुरविणाऱ्या संस्थांचे वर्गीकरण कोणत्या प्रकारात करतात? खाजगी आणि संस्थात्मक. संस्थात्मक स्रोतांकडून होणाऱ्या वित्तपुरवठा या व्याजदर वैयक्तिक स्रोतापेक्षा कसा असतो? कमी असतो. शेतीच्या अर्थसंकल्पात पुढीलपैकी कोणत्या बाबीचा विचार केला जात नाही? साधने. अर्थसंकल्प तपशिलाची आकडेवारी कशाच्या स्वरूपात दिलेली असते? पैशाच्या. निर्धारित उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विशिष्ट कालावधीसाठी अग्रिम तयार केलेल्या वित्तीय आणि संख्यात्मक विवरणाला काय म्हणतात? अंदाजपत्रक. अंदाजपत्रक तयार करण्याच्या उद्दिष्टांपैकी पुढीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? किंमत निर्धारण. आंशिक अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य पुढीलपैकी कोणते आहे? शेती व्यवसायाच्या फक्त काही भागामध्येच बदल केला जातो. दीर्घकालीन अर्थसंकल्पाचे ठळक वैशिष्ट्ये पुढीलपैकी कोणते आहे? शेतीतील स्थिर घटकांमध्ये बदल करावा लागतो. कृषी उद्योगाच्या रोकड वहीत नावे बाजूस पुढीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश असतो? आरंभीची रोख शिल्लक. कृषी उद्योगाच्या रोकड वहीत जमा बाजूस प्रामुख्याने पुढील नसते. कर्जाची परतफेड. आर्थिक वर्षाच्या अखेरीस कृषी उद्योगामध्ये किती नफा किंवा किती तोटा झाला हे आकडेवारीच्या स्वरूपात सांगणे आणि आर्थिक स्थितीचे वर्णन करणे याला काय म्हणतात? अंतिम लेखे. भारतात रॉयल कमिशन ऑन ॲग्रिकल्चरने केलेल्या शिफारसीनुसार स्थापन झालेली संस्था कोणती आहे? विपणन व निरीक्षण निदेशालय. विक्री होईपर्यंत शेतकऱ्याला माल कोणता मध्यस्थ सांभाळतो? आडत्या. शेतमालाची शास्त्रीय पद्धतीने साठवण करण्यासाठी स्थापन झालेली संस्था कोणती आहे? राज्य वखार महामंडळ. बाजारपेठेत होणारी फसवणूक टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी? वजनमापाची तपासणी. महाराष्ट्रात उत्पन्नावर आधारित क दर्जाची बाजारपेठ कोणती आहे? रुपये एक ते एक पॉईंट पंच्याहत्तर लाख उत्पन्न. निर्यातीसाठी सर्वात जलद व विश्वासार्ह बाजारवृत्त कळण्याचे साधन कोणते आहे? इंटरनेट.